मागच्या भागाला आपण उतारा, त्यावरील प्रश्न प्रकार, पर्याय कसे सोडवावेत, उतारा आवश्यक सूचना लक्षात ठेवाव्यात याबद्दल आपण माहिती घेतलेली होती. आज आपण खाली दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचणार आहोत आणि त्यावरील प्रश्न कसे सोडवावे याची माहिती घेऊया. मुळा मुठा नद्यांच्या काठावर पुणे शहर वसले आहे. पुण्यापासून काही अंतरावर उत्तरेला इंद्रायणी नदी आहे. तिच्या काठी देहू, आळंदी ही दोन तीर्थक्षेत्रे आहेत. देहू म्हणताच तुकाराम महाराजांची आठवण होते. आळंदी म्हटले की ज्ञानेश्वरांचे स्मरण होते. ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या दर्शनासाठी लोक मोठ्या भक्तिभावाने आळंदीस येतात. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आहे. त्यात त्यांनी लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला आहे, माणुसकीचा धर्म शिकवला आहे. परीक्षेत उतार्यावर 3 प्रश्न विचारले जातात. येथे आपण सरावासाठी 5 प्रश्न घेणार आहोत. प्रथम आपण 5 प्रश्न व त्यांचे त्यावरील पर्याय हे वाचूया. प्रश्न 1, आळंदी हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? 1 मुळा, 2 मुठा, 3 चंद्रभागा, 4 इंद्रायणी. प्रश्न 2, संत ज्ञानेश्वर व संत तुकारामांच्या नावाशी निगडीत असलेली व नावाप्रमाणे क्रमाने येणारी पवित्र स्थाने कोणती? 1 देहू आळंदी, 2 पुणे देहू, 3 आळंदी देहू, 4 आळंदी पुणे. प्रश्न 3, स्मरण हा शब्द कवितेत कोणत्या अर्थी वापरला आहे? 1 स्मरणिका, 2 पवित्र ग्रंथ, 3 आठवण, 4 पवित्र तीर्थक्षेत्र.
प्रश्न 4, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? 1 दासबोध, 2 तुकाराम गाथा, 3 गीता रहस्य, 4 ज्ञानेश्वरी. प्रश्न 5, माणुसकीचा धर्म म्हणजे काय? 1 प्राणीमात्रांवर प्रेम करणे, 2 मानवाने एकमेकांशी वाद भांडणे करणे, 3 परमेश्वराचे चिंतन करणे, 4 मानवाने एकमेकांशी प्रेमाने सहकार्याने वागणे. आता आपण एक एक प्रश्न व त्याचे स्पष्टीकरण पाहूया. प्रश्न पहिला, आळंदी हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? उतार्यात सुरुवातीलाच मुळा, मुठा या नद्यांचा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे मुले घाईघाईने यातील, आणि हेच शब्द पर्यायात देखील आहेत, त्यामुळे मुले घाईघाईने यातील एक पर्याय निवडण्याची घाई करतात. परंतु शांतपणे समजून घेऊन प्रश्न वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आळंदी हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे. आळंदीविषयी आपल्याला उत्तर द्यायचे आहे. उतार्यातील दुसरी ओळ वाचा. आळंदी हे तीर्थक्षेत्र पुण्यापासून काही अंतरावर उत्तरेला इंद्रायणी नदी आहे. तिच्या काठी देहू, आळंदी ही दोन तीर्थक्षेत्र आहेत. ही ओळ वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आळंदी हे तीर्थक्षेत्र, देहू आळंदी ही दोन्ही तीर्थक्षेत्र या इंद्रायणी नदीच्याच काठी आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 4 इंद्रायणी. प्रश्न 2, संत ज्ञानेश्वर व संत तुकारामांच्या नावाशी निगडीत असलेली व नावाप्रमाणे क्रमाने येणारी पवित्र स्थाने कोणती?
पर्याय 1 देहू आळंदी, पर्याय 2 पुणे देहू, पर्याय 3 आळंदी देहू, पर्याय 4 आळंदी पुणे. प्रश्न शांतपणे वाचा, समजून घ्या. संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम यांच्या नावाशी निगडीत असलेली, निगडीत म्हणजे संबंधित असलेली असा त्याचा अर्थ होतो. प्रश्नात दिलेल्या संतांच्या नावाप्रमाणे क्रमाने येणारी हे दोन्ही शब्द महत्वाचे आहेत. प्रश्नात पहिल्या संतांचे नाव संत ज्ञानेश्वर व दुसऱ्या संतांचे नाव संत तुकाराम आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी दोघांच्या नावाशी संबंधित नावे आपल्याला त्याच क्रमाने पाहायची आहे. उतार्यातील वाक्य पहा. देहू म्हणतात तुकाराम, देहू म्हणतात तुकाराम महाराजांची आठवण होते. आळंदी म्हटले की ज्ञानेश्वरांचे स्मरण होते. म्हणजे संत तुकारामांचे नाव देहू या तीर्थक्षेत्राशी व संत ज्ञानेश्वरांचे नाव हे आळंदी या तीर्थक्षेत्राशी निगडीत आहे. प्रश्नामध्ये संत ज्ञानेश्वरांचे नाव प्रथम आल्यामुळे आळंदी व नंतर देहू असा पर्याय कोणता आहे? या क्रमाने नावे आलेला पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 3 आळंदी देहू हा बरोबर आहे. प्रश्न 3, स्मरण हा शब्द कवितेत कोणत्या अर्थी वापरला आहे? 1 स्मरणिका, 2 पवित्र ग्रंथ, 3 आठवण, 4 पवित्र तीर्थक्षेत्र. स्मरण या शब्दाला अधोरेखित करा, कारण स्मरण म्हणजे आठवण, म्हणून पर्याय क्रमांक 3 स्मरण हा शब्द आठवण या अर्थी कवितेत आलेला आहे. कारण उतार्यात दिलेलं वाक्य आहे, आळंदी म्हटले की संत ज्ञानेश्वरांचे स्मरण होते, म्हणजेच आठवण येते.
पर्याय क्रमांक 3. प्रश्न 4, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? 1 दासबोध, 2 तुकाराम गाथा, 3 गीतारहस्य, 4 ज्ञानेश्वरी. उतार्यातील ओळ आहे, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आहे. ही ओळ अधोरेखित करा, म्हणजे पर्याय येईल ज्ञानेश्वरी. पर्याय क्रमांक 4. हा प्रश्न सोडवताना या पर्यायात दिलेले जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ कोणी लिहिले याचं जाता जाता थोडं स्मरण करूया, म्हणजे काय होईल, आपली ही अभ्यासाची थोडी उजळणी होईल. उदाहरणार्थ दासबोध हा ग्रंथ संत रामदास स्वामींनी लिहिलेला आहे. तुकाराम गाथा हा ग्रंथ संत तुकारामांनी लिहिलेला आहे. गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिलेला आहे आणि ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांनी. पर्यायातून थोडीशी आपली मागची उजळणी होऊन जाते. प्रश्न 5वा, माणुसकीचा धर्म म्हणजे काय? 1 प्राणीमात्रांवर प्रेम करणे. 2 मानवाने एकमेकांशी वाद भांडणे करणे. 3 परमेश्वराचे चिंतन करणे. 4 मानवाने एकमेकांशी प्रेमाने सहकार्याने वागणे. आता या प्रश्नामध्ये प्रश्नाचा अचूक पर्याय निवडताना आपण एक एक पर्याय बाद करत निवडूया. 1 प्राणी मात्रावर प्रेम करणे याला म्हणतात भूतदया. 2 मानवाने एकमेकांशी वाद भांडणे करणे. पहा बरं, तुम्ही शाळेत जाता, बाई तुम्हाला नेहमी सांगतात, घरी आई बाबा आजी आजोबा वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात कोणाशी भांडू नका, एकमेकांना मारू नये, वाईट बोलू नये, कारण हे चांगले वर्तन नाही. मग हा माणुसकीचा चांगला धर्म होणार आहे का? नाही. म्हणजे हाही पर्याय बाद. परमेश्वराचे चिंतन करणे म्हणजे परमेश्वराचे ध्यान करणे, परमेश्वराचे नामस्मरण करणे, परमेश्वराच्या नावाचा जप करणे म्हणजे परमेश्वरावरची भक्ती या ठिकाणी आहे. त्यामुळे हा माणुसकीचा धर्म नाही. पण आपण नेहमी म्हणतो माणसाने माणसांशी एकमेकाने प्रेमाने सहकार्याने वागा, एकमेकांना मदत करा. संकटकाळी मदत करतो तोच खरा आपला मित्र असतो. म्हणजे माणुसकीचा धर्म म्हणजे काय, तर मानवाने एकमेकांशी प्रेमाने सहकार्याने वागणे. पर्याय 4.